मम्मी, काय करतेस?
अगं आज आपण बोंबील थाली बनवतोय. त्यासाठी मी इथे बोंबील घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत आणि आजचे बोंबील आपण ना कोळीण मावशीकडून साफ करून आणलेत. हे बघा, मोठे छान असे बोंबील आहेत, त्याचे आपण मधून असे कट मारून आणलेले आहेत. बघू शकता, सगळेच बोंबील मी असे छान कट मारून आणलेत, जेणेकरून आपल्याला फ्राय करता येतील. ठीक आहे, इथे कोकम आगळ घेतलेला आहे आणि मसाले घेतले, हिरवा मसाला तयार करायचा आहे आपल्याला. चल तर मग झटपट आता तयारीला लागूयात. आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीत अशी बोंबील, ओल्या बोंबीलची थाली तयार केलेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मागील काही रेसिपीज आपण थालीच्या पाहिल्यात, म्हणजे फिश थाली, कोलंबी थाली, असं आपण थालीच्या रेसिपीज बनवतोय. तर आजही आपण ओल्या बोंबीलची थाली पाहणार आहोत. म्हणजेच आम्ही त्याला गरगट्टा बोलतो आमच्या कोळी भाषेत. सो आपण आज गरगट्टा थाली बनवूयात. चला तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात आणि झटपट तयारीला लागूयात. सर्वप्रथम आपण मसाले तयार करून घेऊयात. बेसिक मसाले आमटीसाठी म्हणजेच कालवणसाठी आपण अर्ध्या बोंबीलचे रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी आपण टोमॅटो, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचं हिरवं वाटण तयार करून घेऊयात आणि अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेऊयात. आपण बोंबील फ्राय करणार आहोत, म्हणजेच रवा फ्राय करणार आहोत. त्यासाठी आपण मसाले वाटून घेऊया. सर्वप्रथम रस्स्याची आपण मसाला बनवूयात. लसूण घेतलाय मी, अद्रक घ्यायचा आहे थोडा, अर्धा तुकडा अद्रकचा ठेवून द्यायचा आहे, आपण फ्रायसाठी वापरणार आहोत अर्ध. एक टोमॅटो इथे आपण चिरून घेतलाय, तो देखील आपण मिक्सरला लावून घ्यायचा आहे. कोथिंबीर घ्यायची आहे अर्धी, सुद्धा मिक्सरला लावून घ्यायचे. त्याच्यात आपण पेस्ट करून घेऊयात. बघू शकता छान अशी आपली इथे पेस्ट तयार झालेली आहे टोमॅटो लसूणची. आता आपण लगेच फोडणीला टाकून घेऊयात. गरजेनुसार तेल घालून घ्यायचंय. तेल जरा तापलं की लगेच आपण ही चटणी तयार केली, म्हणजे हा जो आपण हिरवा मसाला तयार केलेला आहे तो तेलात घालून घ्यायचा आहे.
2 मिनिटभर हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला तेलात. कच्चे मसाले आपण तेलात जेवढे परतू ना तेवढा रस्स्याला खूप छान टेस्ट येते. ठीक आहे, 2 मिनिटानंतर आपण यात मसाले घालणार आहोत. तोपर्यंत छान असं त्याला परतून घ्यायचंय. मसाले परतायला लावलेत एकीकडे. एकीकडे आपण हे ओल्या खोबऱ्याचं वाटण तयार करून घेऊयात. एक तुकडा घेतला होता मी ओल्या नारळाचा, त्याचा आपण आता ह्याचं वाटण तयार करून घेऊयात रस्स्यामध्ये टाकण्यासाठी. मसाला छान परतून झालाय, बघू शकता. आता या स्टेजला आपण मसाले घालून घेऊयात. थोडी हळद घालून घ्यायची. माझा घरातला पोळी मसाला आहे तो घालून घेते. मीठ घालून घ्यायचंय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, म्हणजेच तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता मीठ. त्याचा फ्लेम बारीकच ठेवलेला आहे मी. आणि मसाले मिनिटभर छान असे परतून घ्यायचे. ठीक आहे, आता हे जे खोबऱ्याचं आपण वाटण तयार केले ना ओल्या नारळाचं, ते घालून घेऊयात. आणि पुन्हा एकदा या मसाल्यांमध्ये परतून घ्यायचंय ते नारळ. इथे आपण गरम पाणी करून घेतलंय, ते गरम पाणी आपण या मसाल्यात घालून घ्यायचंय. इथे 1 ग्लास भर गरम पाणी करून घेतलंय आणि ते आपण आता याच्यात घालून घेतलंय. आणि ह्या रस्स्याला उकळी आली ना की मी नंतर आपण ते ओले बोंबील आहेत ते घालून घ्यायचे, आधीच नाही घालून घेत आहोत आपण, कारण ओले बोंबील हा अगदी नाजूक मासा असतो. तो फ्राईंग पॅन मध्ये जरी टाकला ना आपण विदाऊट कोटिंग, म्हणजे रव्याचं कोटिंग न करता किंवा तांदळाच्या पिठाचं कोटिंग न करता आपण तव्यात जरी तळायला टाकला ना तो, तरी तो असं त्याचा मांस तुटून जातो, तो एवढा नाजूक असतो. म्हणून रसामध्येही ना रसा असा उकळला ना की मगच त्याला टाका. तोपर्यंत आपण इथे कोकम आगळ पण घालून घ्यायचंय. अगदी 1 चम्मच एवढा घालून घेतलंय. गॅसचा फ्लेम जरा हाय करूयात. तोपर्यंत आपण हे गरगट्टे फ्राय करायचे आहेत, त्याचा मसाला तयार करून घेऊयात. कोथिंबीर घालून घेतले, अद्रकचा एक छोटा तुकडा घेतलाय आणि लसूण घेतलाय. लसूण जरा जास्तच घेत जा मच्छीमध्ये, म्हणजे मच्छीला वैस वास येत नाही. ठीक आहे, आता आपण याची पेस्ट करून घेऊयात.
2 मिनिटांनंतर रस्सा छान उकळलाय, बघू शकता. गॅसचा फ्लेम इथे बारीक करून घ्यायचा आहे, अगदी उकळत्या रस्स्यातच नाही घालायचे आहेत आपल्याला हे गरगट्टे, अलगद सोडायचे आहेत. आणि एकदा का आपण गरगट्टे हे असे रसामध्ये सोडले की मग पुन्हा पुन्हा रसा हलवायची गरज नाही. फक्त सुरुवातीला एकदा असं ढवळून घ्या बस, पुन्हा हलवू नका. आपण आता झाकण देऊन ठेवायचंय आणि गॅसचा फ्लेम इथे बारीकच ठेवलेला आहे आपण. रस्स्याची भाजी शिजते तोपर्यंत आपण इथे हे ओले बोंबील आहेत हे आपण असे कट करून घेतलेले आहेत आणि याचा आपल्याला रवा फ्राय करायचा आहे. कोकम आगळ लावून घेऊया, व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं कोकम आगळ. चवीनुसार मीठ घेणार आहोत, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आणि इथे हिरवी चटणी तयार केलेली आहे, म्हणजेच लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचं वगैरे पण पेस्ट तयार केली ना, ती घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मागील काही माझ्या फिश थाली तुम्ही पाहिल्या असेल किती सोप्या आणि साध्या आहेत. म्हणजे कोळी संस्कृतीतल्या सगळ्याच रेसिपीज तशा खूप साध्या सोप्या असतात, पण तेवढ्याच अप्रतिम चवीच्या असतात. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओलाही खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. थोडी हळद घेतली, मसाला घ्यायचा आहे, हा माझा घरातला कोळी मसाला आहे तो घेतोय मी, इथे 3 चमचे घेते. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. मसाले व्यवस्थित लावून झाल्यानंतर 5 मिनिट भर आपल्याला हे असं ठेवून द्यायचे आहेत मॅरिनेट केलेलं, म्हणजे मसाले छान असे मुरतील. आपण छान असे मसाले लावून घेतलेले आहेत. 5 मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवून देऊयात. इथे आपण रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकता. मी इथे रवा आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. आपल्याला इथे रवा फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडं बेसन पीठही घेऊ शकता. काही काही लोक काय करतात, नुसतं बेसन पीठमध्ये आणि तांदळाच्या पिठामध्येच ते फ्राय करतात, म्हणजे कोटिंगसाठी. मीठ घेतलंय, थोडा 1 चमच मसाला घेतलाय, सगळं व्यवस्थित पुन्हा मिक्स करायचं आहे. मीठ मसाला अशासाठी घालायचा की बाहेरचं जे कोटिंग असणार आहे बोंबीलचं ते सुद्धा छान क्रिस्पी, कुरकुरीत आणि चवदार लागेल. थोडी कोथिंबीर घालून घेऊया, पुन्हा मिक्स करून घ्यायचंय.
एकीकडे आपण तवा तापायला ठेवूया गॅसवर. गरजेनुसार तेल घालून घ्यायचंय. 5 मिनिटांनंतर छान मसाले व्यवस्थित मुरले. आता हे गरगट्टे आपण रव्यामध्ये डीप करूया छान. एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचंय, झटकायचंय म्हणजे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण सगळेच गरगट्टे रवा कोटिंग करून घ्यायचंय व्यवस्थित. काही काही लोक काय करतात हे ना शॅलो फ्राय न करता कढईमध्ये डिरेक्ट असं डीप फ्राय करतात, ते पण छान लागतं. दोन्ही साईडून छान असे आपले हे बोंबील कुरकुरीत असे फ्राय झालेत, बघू शकता. पुन्हा एकदा पलटी करून घेऊया. इथे गॅसचा फ्लेम मी बंद करून घेते आणि आता आपण लगेच प्लेटिंगची तयारी करूया. बाजूला काढून घेऊयात, म्हणजे एक्स्ट्रा जे तेल असेल ना ते निघून जाईल. आपण लगेच प्लेटिंगची तयारी करूया. इथे आपली गरगट्टा थाली म्हणजेच ओल्या बोंबीलची थाली तयार झालेली आहे. रस्स्याचं कालवणही बघू शकता किती छान झालंय, मस्त. ओल्या बोंबीलचं हे अशा पद्धतीने बनवलेलं कालवण तुम्हीही नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. तुम्हाला हे ओल्या खोबऱ्याचं वाटण असं टाकायचं नसेल ना तर तुम्ही नारळाचं दूध काढूनही टाकू शकता. ठीक आहे. रवा फ्राय केलेले गरगट्टे आपण प्लेटमध्ये टाकून घेऊया अलगद.
मस्त. हे गरगट्टे ना गरम गरमच खायची मजा असते, कारण ते थंड झाले की नरम होतात आणि त्याचा कुरकुरीतपणा असतो तोही जातो. त्यामुळे गरम गरमच असतात तेव्हाच खा, छान कुरकुरीत असे. विथ नाचणीची भाकरी. आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीत अशी ओल्या बोंबीलची थाली तयार केलेली आहे. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आज पुन्हा एकदा मी माझ्या कोळी समाजातला अगदी साध्या सोप्या पद्धतीतला खूप कमी मसाल्यांमधला ओल्या बोंबीलची थाली ही रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. आजचा हा माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन पदार्थांसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.